नमस्कार मंडळी. तो काळ होता जेव्हा मैदानावर चिखल उडायचा आणि त्या चिखलाच्या प्रत्येक थेंबातून उगवायचा एक योद्धा, जो घाम गाळून इतिहास लिहायचा, जो जिंकायचा ताकदीने नव्हे तर जिद्दीच्या वाऱ्याने. धावला की वीज चमकायची, थांबला की वादळ शांत व्हायचं आणि तेव्हाच लोकांच्या ओठावर यायचं नाव काळा तुफान. होय, हा तोच खेळाडू ज्याने कबड्डीला सन्मान दिला, ज्याने भारताला अभिमान दिला आणि ज्याने आपल्या छोट्या दिग्रस गावाला दिली जगभरात ओळख. त्याच्या श्वासात होती कबड्डीची लय, त्याच्या हातात होती विजेची चपळाई आणि डोळ्यात होती तीच ज्वाला, भारतासाठी काहीतरी करून दाखवायचं. तो खेळला महाराष्ट्रासाठी, भारतासाठी, पण प्रत्येक सामन्यात जिंकली ती एकच गोष्ट, जनतेची मने. त्याच्या घामाने माती पवित्र झाली, त्याच्या संघर्षाने लाखो तरुणांच्या डोळ्यात स्वप्न पेटले आणि त्याच्या विजयाच्या प्रत्येक क्षणात उमटला एकच संदेश, अडचण नाही थांबू शकत जर मनात तुफान असेल. तो आहे भारताचा सचिन, पण कबड्डीच्या मैदानावर, श्री प्यारेलालजी पवार. दिग्रसचा अभिमान, महाराष्ट्राचा हिरो आणि संपूर्ण कबड्डी विश्वाचा एकमेव काळा तुफान. लवकरच Bol Manatla या पॉडकास्ट चॅनलवर आपण पाहणार आहोत त्यांचा प्रवास, त्यांची प्रेरणा आणि त्यांचं ते वादळासारखं आयुष्य, जे प्रत्येक श्रोत्यांच्या मनात पेटवेल एकच ज्वाला, मी पण काहीतरी मोठं करणार. त्यामुळे पाहायला विसरू नका Bol Manatla. धन्यवाद.